नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण आता आहोत ॲडव्होकेट रुपेश पवार, लेखक. त्यांचं आत्ता स्त्री जीवनाची गाथा रामायण महाभारत या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा 13 डिसेंबर शनिवारी होणार आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे की नेमकं हे पुस्तक त्यांनी का काढलं, त्यामागचा त्यांचा काय हेतू होता. रुपेशजी, आपलं महाराष्ट्र 24 तासमध्ये स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की स्त्री जीवनाची गाथा रामायण महाभारत आपण हे पुस्तक लिहिलं, सगळ्या व्यक्तिरेखा ह्या स्त्री आहेत, का लिहावं असं वाटलंय पुस्तक?
हे पुस्तक मला लिहायचं वाटलं कारण मी प्रदर एक लिहित होतो, त्याच्यामध्ये मी रामायण महाभारत या विषयावर काहीतरी लिहूया असा प्रयत्न केला. तेव्हा मला असं समजलं की आपण ज्या रामायण महाभारतामधल्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर आपण लिखाण करण्याचा प्रयत्न करूया, कारण त्यांच्यावर काही गैरसमज, त्यांच्याबद्दलचे काही गैरसमज अजूनही समाजामध्ये पसरलेले आहेत आणि त्याला खतपाणी कुठेतरी सोशल मीडियामधून भेटतं. आणि म्हणून मी थोडासा त्याचा विचार केला, काही ग्रंथांचा अभ्यास केला आणि माझ्याकडे काही संदर्भ होते त्याचाही मी विचार केला कम्प्लिटली. आणि जे विचारवंत असतात, त्यांची व्याख्यानं वगैरे असतात, त्यांचेसुद्धा मी काही व्हिडिओ वगैरे ऐकले, जे प्रॉपर व्हिडिओ आहेत ते. आणि मग मी एक अभ्यास केल्यानंतर पूर्णपणे हा विषय मांडला. आणि त्यामुळे काय की लोकांना खरं जे ज्ञान आहे, खरं सत्य आहे ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि हल्लीची मुलं वाचन कमी करतात आणि त्यात रामायण महाभारतासारखं मोठं पुस्तक किंवा ग्रंथ वाचणं कठीण असतं. त्यामुळे साध्या सोप्या भाषेमध्ये या मुलांना ते मिळावं ही कुठेतरी माझा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नांना आता यश आलंय. आणि शारदा प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलं आणि प्रज्ञा पंडित यांनी त्याला प्रस्तावना दिली आहे. शारदा प्रकाशन बरोबर माझं हे पाचवं पुस्तक आहे. अशा प्रकारे ह्या पुस्तकाची निर्मिती झालेली आहे.
रुपेशजी, आपण हे जे पुस्तक लिहिलं, प्रोत्साहन कोणी दिलं आणि समजा ग्राहकांना म्हणजे लोकांना जर हे पुस्तक ऑफलाईन ऑनलाईन पाहिजे असेल तर ते कसं मिळू शकतं?
याचे जे प्रोत्साहन मला दिलेलं आहे ते ठाणे विभागाकडूनच मिळालं, कारण ठाणे विभाग माझं नेहमी वेगळे सदर घेतं, त्यामध्ये रामायण महाभारत सदर त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी ते सदर घेतलं आणि त्याच्यानंतर प्रोत्साहन दिलं ते राणे सरांनी. आणि त्या प्रोत्साहनाला एक काय म्हणतात पोचपावती म्हणून प्रज्ञा पंडित यांनी तर त्याची प्रस्तावना लिहिली. हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल ऑफलाईनमध्ये तर 80 रुपयाला आहे आणि ई बुकमध्ये 70 रुपयाला आहे. आपल्या ॲमेझॉन किंडलवर तुम्ही जाऊन हे पुस्तक विकत घेऊ शकता. आणि जर ऑफलाईन घ्यायचं असेल तर मला तुम्ही संपर्क करू शकता आणि कार्यक्रमाच्या दिवशी सर्वांना हे पुस्तक म्हणजे तुम्ही घेऊ शकता विकत, असं आहे. त्यामुळे निश्चित तुम्ही 13 तारखेला कार्यक्रमाला या आणि मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये कार्यक्रम आहे, तर तिथे आल्यानंतर तुम्हाला पुस्तक जरूर मिळेल.
आपण आपलं पुस्तक प्रकाशन तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं चैतन्य म्युझिक मराठी चॅनल सुद्धा होत आहे. आपलं तिसरं गाणं सुद्धा रिलीज होत आहे. काय सांगाल प्रेक्षकांना?
माझा चैतन्य म्युझिक, चैतन्य मराठी म्युझिक असं चॅनेल आहे आणि ते पण आम्ही त्याचं पण प्रकाशन करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. आणि हे माझं तिसरं गाणं आहे, हे थंडीतलं गाणं आहे. आता मोहे गारवा असं त्याचं शीर्षक आहे आणि त्याचा आता टीजर आलेला आहे आणि 13 तारखेला हे गाणं रिलीज होणार आहे पूर्णपणे. हे गाणं मी लिहिलेलं आहे आणि त्याला संगीतबद्ध केलेलं आहे अभिजित सरांनी. म्हणजे अभिजित सरांचे काही मित्र आहेत, त्यांनी त्यांना सहकार्य त्या बाबतीमध्ये केलं आणि सुषमा कुलकर्णी यांनी ते गायलेलं आहे. अशा प्रकारचं ते गाणं आहे. त्या गाण्याबद्दल आता मी काहीच बोलू शकत नाही. आपण कार्यक्रमामध्ये येऊन ते गाणं ऐकू शकता आणि त्यानंतर ते गाणं तुम्हाला उपलब्ध आहे यूट्यूब चॅनलवर माझ्या, त्यामुळे तुम्ही निश्चित त्याचा आनंद घ्या.
आपलं आता तिसरं गाणं रिलीज होत आहे. संगीतकार, गीतकार ह्यांच्या संकल्पना काय आहे त्यामागची?
याच्यामागची संकल्पना अशी होती की आम्ही काहीतरी एक गाणं थंडीचं असं करावं असं आमच्या डोक्यात होतं. पावसामध्ये एक मराठी गाणं करण्याचा आमचा बेत होता, पण थोडंसं जरा तांत्रिक कारणामुळे आमचं पुढे ढकललं आणि मग अचानकपणे मला सरांनी सांगितलं की पावसाऐवजी आपण थंडीवर गाणं करूया का, तर मग ते बोलले की आपण करू शकतो. तर मग मी त्याच्यावर गाणं लिहून दिलं आणि आमची एक जोडी आहे अभिजित हाळीकर आणि रुपेश पवार, त्यामुळे आम्ही अशी गाणी अनेकदा केलेली आहेत. आणि मागच्या वेळेला एक हिंदी गाणं मी केलं होतं दुसऱ्या एका चॅनलसाठी आणि तेही गाणं खूप प्रसिद्ध झालं. त्याच्या आधी मी एक अभिजित सरांच्या चॅनलवर माझं एक गाणं मी रिलीज केलं होतं. अशी 3 गाणी रिलीज झाली, आता तर धरून हे तिसरं गाणं आहे. अशा प्रकारची मी गाणी आता आम्ही तयार करतोय. तर कुणाला जर गाणं हवं असेल व्हिडिओसाठी वगैरे तर आमच्याशी संपर्क साधू शकता.
13 तारखेला आपला कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये दिवाळी अंकाचा पारितोषिक सोहळा सुद्धा होणार आहे. संकल्पना कशी सुचली, काय कारण आहे त्यामागचं?
आम्हाला एक आम्ही सहज गोसावी सरांनी मी बसलो होतो, त्यात आम्हाला एक कल्पना सुचली की आपण दिवाळी अंकाच्या सर्व लोकांना आपण पुरस्कार देऊया, म्हणजे तांत्रिक पुरस्कार पण, संपादकांना वगैरे सगळ्यांना, लेखक वगैरे. तर मग आम्ही संकल्पना मांडली ती आणि मग लगेच आम्ही 15 नोव्हेंबरपर्यंत सर्वांना सांगितलं की तुम्ही दिवाळी अंक आमच्याकडे पोचवा म्हणून. तर 40 दिवाळी अंक लगेच आले आमच्याकडे आणि प्रतीक्षा बोर्डे मॅडम आहेत, तर त्यांनी परीक्षण केलं आणि आमचे खरे साहेब, जे रामदास खरे, तर त्यांनी या सगळं परीक्षण केलं आणि आता नाही 2 दिवसापूर्वी त्यांनी त्याचं म्हणजे आमच्याकडे डिक्लेअर केला तो रिझल्ट. आता त्या लोकांपर्यंत पोचलाही असेल आणि त्याच्या प्रकारे आता 13 तारखेला आपलं प्रकाशन होणार, प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये ते सुद्धा पुरस्कार दिले जातील आणि कार्यक्रमाच्या शेवटी हे पुरस्कार दिले जाणार आहेत.
शनिवारी 13 डिसेंबर रोजी आपला कार्यक्रम आहे, त्यासाठी ठाणेकरांना तुम्ही काय आवाहन कराल?
ठाणेकरांनी या कार्यक्रमाला निश्चित या, कारण या कार्यक्रमामध्ये 3-4 जवळजवळ सत्र आहेत. पहिलं म्हणजे संगीत आहे, त्यानंतर पुस्तकाचं प्रकाशन, नंतर म्युझिक प्रकाशन आणि मग पुरस्कार वितरण. त्यामुळे आपल्याला भरगच्च असा कार्यक्रम भेटणार आहे आणि गाणं सुद्धा तुम्हाला ऐकायला भेटणार. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आणि मुख्यतः रामायण महाभारतासारखं पुस्तक एक छोटं पुस्तक आहे की जे लगेच आकलन होऊ शकतं, वाचल्यानंतर लगेच तुम्हाला कळू शकतं याच्यातला अर्थ, त्याच्यातला घन अर्थ वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला या पुस्तकामध्ये भेटू शकतात. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही जरूर घ्या, येऊन घ्या, कारण काय की पुस्तक हातात घेणं एक वेगळी गोष्ट असते आणि त्यामुळे तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि त्यामुळे ते तुम्ही या आणि ई बुक पण तुम्ही त्यावेळेला विकत घेऊ शकता. तर तुम्ही नक्की या कार्यक्रमाला या आणि वेळात वेळ, आताच वेळात वेळ काढून आमच्या पुस्तक प्रकाशनाला या.
त्यांनी सांगितलं की हे पुस्तक त्यांनी का लिहिलं, त्यामागचं कारण काय आहे आणि अनेक उपक्रम त्या दिवशी ते राबवणार आहेत. त्यांचं नवीन म्युझिक चॅनल सुद्धा होणार आहे. पुन्हा त्यांचं तिसरं गाणं ते सुद्धा रिलीज होणार आहे. ते गाणं नेमकं काय आहे हे रुपेश पवार यांनी आता आम्हाला सांगितलं नाहीये, परंतु 13 तारखेला ते गाणं काय आहे ते प्रेक्षकांसमोर ते येणारच आहे. तर ह्यासाठी 13 डिसेंबर रोजी संध्या 3:30 वाजता आपण ह्या कार्यक्रमाला भेट द्या आणि नक्कीच ह्या कार्यक्रमाचा तुम्ही आस्वाद घ्या.